हॅलो फ्रेंड्स, आपलं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे आणि आज आपण स्वामींसाठी वस्त्र शिवणार आहोत. मेजरमेंट आपल्या मूर्तीप्रमाणे घ्यायचं आहे. तर इथे मी घेतलेलं आहे. तर जेवढं आपल्याला मोठं पाहिजे, लहान पाहिजे, त्याही त्याप्रमाणे आपल्याला घ्यायचं आहे. आता इथे मी अस्तरचं पण कापड घेतलेलं आहे, कारण काठापदराचं आहे. स्वामी माझ्या घरी आलेले आहेत आणि त्यांच्यासाठी वस्त्र खूप महत्त्वाचं आहे. तर आता इथे रेड कलर आहे किंवा तुम्ही ऑरेंज टाईपही म्हणू शकता. तर खूप सोप्पं पद सोप्या पद्धतीने आहे आणि एका काही सेकंदातही म्हटलं तरी चालते. पण आपण अस्तर लावणार आहोत, तर अस्तर लावून वगैरे वस्त्र जे आहे ते काही मिनटातच तयार होते. तर आता इथे मी चारही बाजूने जे आहे ते दोन बाजूनी जोडून घ्यायचं आहे आणि आणि ज्या लहान आहेत त्या ओपन ठेवायच्या, म्हणजे आपल्याला दुमडायला पाहिजे. आणि मग शेवटी आपण साईडला फोल्ड करून तिथे लेस लावू शकतो. आता इथे मी चारही बाजूनी लेस लावणार आहे. आपल्या लटकनसारखी जर लेस असेल तर ती पण खूप छान दिसते. तर आपण पुढे व्हिडिओ बघणार आहोत, कारण आता स्वामी आले आहेत तर स्वामींसाठी आपण नवीन नवीन प्रकारचे म्हणा, नवीन नवीन कलरचे आपण ड्रेस शिवणार आहोत. आणि भरपूर लहान मोठे आपल्या घरी जसे स्वामी असतील त्याप्रमाणे. तर इथे चारी बाजूने मी लेस लावून घेते आणि तुम्हाला दाखवते शेवटचं लुक कशा प्रकारे आहे. तर तर आपल्या इच्छेनुसार लहान मोठी लेस घेऊ शकता तुम्ही. आणि ते चारी बाजूने आपण शिवून घेतलेलं आहे. तर एक म्हणजे काही सेकंदातच आपला ड्रेस तयार होते. जर अशा प्रकारे शिवून घेतलं तर तर पहिले पूर्ण तयारी करून घ्यायची आहे. तर दुंबड दुंबड जर लेस नसेल तर तुम्ही कपडा दुमडून किंवा मग अस्तर लावूनसुद्धा करू शकता. तर इथे मी चारी बाजूने शिलाई मारून घेते, कारण आपली जी लेस आहे ती व्यवस्थित बसली पाहिजे. आणि दुमडून घ्यायचं आहे, बघू शकता कोन आला पाहिजे असा. आणि इथे अर्ध थोडंसं जोडून घ्यायचं आहे, एकावर एक ठेवून जे आहे ते. तर आपला स्वामींचा ड्रेसही तयार होतो. जर कमी बघू शकता तुम्ही ते पहा, आणि फिनिशिंगने तयार झालेला आहे आणि दिसायला पण खूप सुंदर दिसतो स्वामींचा ड्रेस. तर कसा वाटला? तर स्वामींसाठी बनवलेला ड्रेस तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. तिथे स्वामी समर्थ लिहा, की जेणेकरून मला पण समजेल की तुम्हाला ड्रेस आवडलेला आहे. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.